लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यावर जमा झालेल्या मुस्लिम समाजातील महिलांनी पालकमंत्र्यांना राखी बांधून मानले आभार. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून अनेक मुस्लिम महिलांचे लाडकी बहीण योजनेचे भरले होते फॉर्म. मिरजेतील पालकमंत्री कार्यालयात माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून प्रभाग 20 मधील मुस्लिम समाजातील महिलांचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यात आले होते. कालपासून राज्य सरकारकडून अनेक बहिणींच्या खात्यात 2 महिन्याचे एकदम 3000 रुपये खात्यात यायला सुरुवात झाली. पण प्रथमतःच माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या नेतृत्वाखाली मुस्लिम समाजातील अनेक महिला एकत्र येत महायुती सरकारचे आभार मानण्यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना रक्षाबंधनाच्या निमित्ताने राख्या बांधून असेच बहिणींच्या मागे उभे राहण्याचे साकडे घातले. तर पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी सुद्धा याबाबत आभार कसले राज्य सरकारकडून बहिणीप्रती असलेले कर्तव्य असल्याचे सांगत महायुती सरकार बहिणीच्या पाठीमागे कायम उभारणार असल्याचे सांगत सध्या 2 महिने 4 महिने ही योजना असणार अशा उठणाऱ्या अफवेला सुद्धा पूर्णविराम देताना ही योजना निरंतर चालणार असल्याचे सांगितले. तर महायुती सरकारच सर्वसामान्य जनतेच्या पाठीमागे राहणार असल्याचे सांगितले. तर उद्या होणाऱ्या बालगंधर्व नाट्यगृहात हाच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते बटन दाबून उर्वरित महिलांच्या खात्यात सदरची रक्कम जमा होणार असल्याची माहिती देत उद्या या कार्यक्रमासाठी हजर राहण्याचे महिला भगिनींना आवाहन केले आहे.
दुपारी 11 वाजता आपण बालगंधर्वला आपण एक कार्यक्रम आयोजित करतोय. सगळ्या ह्या लाभार्थी महिला आणि त्या लाभार्थी महिला सगळ्या तिथं उपस्थित राहतील. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब, दुसरे मुख्यमंत्री अजितदादा पवार हे पुण्यातून सगळ्या महाराष्ट्रातल्या जवळजवळ 1 कोटी 56 का 60 लाख झाले आता ह्या सगळ्या महिलांना जे अप्रूव्ह झालेले फॉर्म आहेत त्यांना बटन दाबतील आणि सगळ्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट पैसे जातील. हा कार्यक्रम उद्या आपण ऑनलाईन आपल्याला बघायला मिळेल. आपण सगळ्यांनी अजून काही राहिले असतील ते महिला किंवा आज आणखी काही लाभार्थी असतील, जे लाभार्थींनी फॉर्म भरलेले आहेत त्यांनी पण उद्या बालगंधर्वला आपण सगळ्यांनी यायचं आहे. काही लोकांनी टीका केली आमच्यावर. ज्यावेळी आम्ही स्कीम चालू केली त्यावेळेला केला की आता ही स्कीम चालणार, इलेक्शन पुन्हा बंद पडणार. मी तुम्हाला शब्द देतो, ही स्कीम कायमस्वरूपी चालणार आहे, त्यामुळे आपण चिंता करायची नाही आहे. ही स्कीम प्रत्येक महिन्याला 1500 रुपये आपल्या अकाउंटला पडणारच आहे. त्यामुळे आता चालू केली पुन्हा बंद होईल ही नियत आमच्याकडे नाही आहे, बरोबर ना? त्यामुळे आम्ही तसं करणार नाही आहे. त्यामुळे ही स्कीम कायमस्वरूपी चालू राहील. ह्या दृष्टिकोनातून आपण ज्यांच्या ज्यांच्या त्रुटी आल्या आहेत अर्जामध्ये त्यांना मॅसेज आले, तुमच्या अर्जाच्या त्रुटी ह्या आहेत तर त्या त्रुटी आपण ताबडतोब फुलफिल करा. ह्या हप्त्यात नाही तर पुढल्या हप्त्यामध्ये तुम्हाला ते पैसे उपलब्ध होतील. ज्या वेळेला पुढल्या हप्त्यात पैसे होतील त्यामध्ये आता 2 महिन्यात झालं, समजा तिसऱ्या महिन्यात अप्रूव्ह असेल तर 3 महिन्याचे पैसे ऑटोमॅटिक तुम्हाला मिळतील, त्याच महिन्याचे नाही. जी तारीख आम्ही डिक्लेअर केली त्या तारखेपासून समजा 5व्या महिन्यात अप्रूव्ह झालं पण फॉर्म तुमचा आता भरलेला असला पाहिजे, आता त्याच वेळी फॉर्म भरून त्या महिन्यापासून चालू होईल. पण फॉर्म पहिला भरला आहे आणि तिची त्रुटी आली आहे, मग त्रुटी कंप्लीट करायला 2 महिने गेले असतील तर पहिले पैसे पण तुम्हाला त्यामध्ये येतील आणि सगळे बँकेच्या सगळ्या अकाउंटवर जातील. आता बँकेच्या अकाउंटवर सगळ्यांचे पैसे आले का नाही बघितलं? आज बँकेमध्ये गर्दी सुटल्या मोठी, काय घाई करताय? तुमचेच पैसे आहेत ते, कोण काढून घेणार नाही ते. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो मी की मी मागल्या कॅबिनेटला ते मान्य करून घेतलं की हे पैसे आम्ही हे मदत म्हणून केलेले आहे. बँकेतलं कर्ज कोणाचंही असलं काय असलं तर त्यात वळती करून घ्यायचे नाहीत, हे पण मी सांगितलंय. आणि मुख्यमंत्र्यांनी त्यावेळी आदेश दिले, अशी जर बँक कोण करत असेल तर तिच्यावर आम्ही खटला दाखल करू असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आपलं कर्ज आहे समजा 10-20 हजार असेल, काय लाखभर असेल, त्यामध्ये आपले पैसे 3,000 आलेत आणि बँक म्हणेल आम्ही हे वळती करून घेतो, चालणार नाही, अशी काय तक्रार कोणाला तर मला ताबडतोब इन्फॉर्मेशन द्यायची, मी बँकेत येईन त्यावेळेला, बरोबर ना? कारण हे पैसे तुमच्या सुखसोयीसाठी दिलेले आहेत पैसे, हे कर्ज फेडायला दिलेले नाही आहेत, कर्जफेड नाही आहे ही, बरोबर ना? हे बहिणीसाठी रक्षाबंधनचं गिफ्ट आहे.